नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार. लाईक केलं, डन, धन्यवाद. काय चाललंय तू बस? काही नाही, काही नाही.
चालले शेतीतले कामं आवरणं. तुमचं काय चाललं? तुमचे काय चाललं? शेतीतले काम आटपले का तुमच्या? काय म्हणतं चॅनल तुमचं? हा, शेतीतले काम चालू आहे, व करणे हे करणे. तुमचं काय चाललं ताई? कशी तब्येत तुमची? बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नाही, अजून आमची पेरणी नाही झाली. पेरणी गिरणी नाही झाली, काही नाही, पाऊस नाही, काही नाही. आता 2-4 दिवस झाले. बोला शेतकऱ्यासंग. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काम काय नाही. हे आमचे लहाने भाऊ आहे, सर्वात लहाने भाऊ.
हेलो गाइस, सबस्क्राइब करो, लाइक करो, फॉलो करो.
बोला, काय चाललंय काम धंदे? शेतीतले काम आटपले का? हाय बायला हो, खायला आणलं. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
एकच नंबर डोग्या. आमचा सर्जा राजाची जोडी. मिळाल तुम्हाला. बोला. हे बघा हिरवं गवत आपल्या सर्जा राजाच्या जोडीला हिरवं गवत. बोला मित्रांनो.
बोला, काय चाललं मित्रांनो? बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. हे टोपले घ्या. गाव कोणतं? गाव आमचं जालना जिल्ह्यातलं गाव आहे भाऊ. योगेश दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. रुपाली ताई, लाईक डन, धन्यवाद ताई.
काय उलची काढे की दसकटाची.
काय आलं?
वांगी हलवायची.
लाईट गेली. दीपाताई नमस्कार. दीपाताई दिल पाठवतात, धन्यवाद ताई. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं लाईव्ह घ्यावा थोडीफार. बोला. खूप छान.
RCB cup जिंकली, cup RCB, R R RCB, R R RCB, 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 RCB. किती जण आहेत
हे माझं काय?
ती पाहत आहे कोण आहे?
कसे बनवता तुम्ही व्हिडिओ?
चल, लाईव्ह आहे, चल इकडे.
लाईव्ह लाईव्ह.
अरे
बोला मित्रांनो,
आणि बघा माझं त्यालाच जायचं.
चहा झाला का? हा, चहा पेला. आपल्या सर्जे राजाला त्यांचं खाणं हे केलेलं आहे. इकडे व्हिडिओची शूटिंग चालू आहे. हे पहा, हे बघा, व्हिडिओची शूटिंग चालू आहे.
डोळ्यात गेली रे ती.
हे बघा, इकडे व्हिडिओची शूटिंग चालू आहे मित्रांनो. या अशा प्रकारची
सबस्क्राईब करणार मी. आता चल, काढ आरसीबी.
यांचं बी चॅनल चालू केलेलं आहे नवं यूट्यूब चॅनल.
फॉलो करा, सबस्क्राईब करा, तुमचे आभार आहे.
चॅनलचं नाव सांगतो तुझ्या काय?
माझ्या चॅनलचं नाव प्रथमेश नागरे 777. धन्यवाद.
हा.
आणि
माझं नाव माझ्या बी चॅनल लाईक सबस्क्राईब करा.
तुझं बी
माझी आयडी आहे दबाजी आगाव.
आमचा आमचं चॅनल फक्त योगेश नागरेमुळेच बनलेला आहे. धन्यवाद योगेश काका.
11 जण पार आले. दोन 11 जण आहे.
युवराज चॅनल भारी रे.
ऐ ऐ.
बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. हे बघा, इकडे व्हिडिओची शूटिंग चालू आहे आमच्या. एक ह्यो भासा आहे आणि तो माझा पुतण्या आहे. हे दोघांची व्हिडिओ शूटिंग चालू आहे इथं. शूट करणार आहे आता ते थोड्या वेळातच आणि ते अपलोडला टाकून देणार आहे. जरूर बघा.
Like, subscribe.
थांब, वापस येतो. बोला मित्रांनो. हे पाय, इथे त्यांचं चाललेलं आहे, ते बघा आता.
लाईव्ह
माझे
ठिकाणी बंद करे, मग आपल्या इकडे हे होईल.
माझे इथे ट्रॅक्टर आहे. कोणाला गहू फिल्टर करायचे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. माझे नंबर
जाईल कॅश तेल माहिती का?
<laughs>
कसं येड.
तेल माझ्या इथं कॅश.
बोला. ए, हा, दूध काढ रे. अय अय, काय रे?
बालू आली. बालू आहे, बालू.
सगळ्यांना प्लीज माझी विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांनी लाईक करा व्हिडिओला. आमचं चॅनल असंच चालू राहतं. आम्ही आता अजून व्हिडिओ बनवणार आहे.
आमचं चॅनल चांगलं आहे प्लीज.
आमचं चॅनल आहे, यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक अँड फॉलो. हां.
तू सर्वांचे ज्यांनी ज्यांनी लाईक सबस्क्राईब केलं त्यांचे मनापूर्वक अभिनंदन आणि असंच आमचे हे करा. तुमचे सर्वांचे धन्यवाद, धन्यवाद. हे बघा, आमची आता इकडे बैल आहे. आता तिकडे छोटे छोटे मुलं खेळत आहे. हे बघा.
हे बघा, हे सर्जा आहे आणि तो पलीकडचा राजा आहे. सर्जा राजाची आपली जोडी.
आता जेवण चालू आहे. नेमका नाश्ता झाला, आता जेवण चाललं.
हे बघा, सर्जा राजाची जोडी आपली. नाही नाही, जा, मारत नाही. हे याच्याकडे जा, याच्याकडे जा, याच्याकडे
हे बघा.
मारत नाही, काय नाही. डायरेक्ट जा, डायरेक्ट जा.
सर्जा खूप छान बैल आहे. याच्यासारखा बैल कुठे भेटणार नाही. याच्या खूप छान बैल आहे, गरीब आहे.
तू जसं धावतो त्याच्यामुळं तुला तेच नाही म्हणून. किती मिनिटं आले बाय? 20 मिनिटं होईल लाईव्ह चालू.
दोन दोन जण कोणी कळत नाही का?
नाही ना, लय मोठी जण होती.
मग दोन सबस्क्रायबर झाले, याचे पाच झाले.
कधी?
नेमकं चालू झालं ना. करा बरं आम्हाला सबस्क्राईब.
करतो ना.
तुमची काय आहे मी करेल ना.
बघ इकडे गाणं नको लावू बघ, मग कॉपीराईट.
नाही, गाणं नाही लावत. लावून जातो, गाणं लागली.
ते पण तुला सांगितलं.
माझ्या चॅनलला करेल ना.
हा ना, मी आता मागं नाही का तुला?
व्हिडिओचं नाव आहे काय सांगा फक्त मला चॅनलचं.
योगेश नागरे टाक.
सर्वांनी ते आता हे कोण आहे? हे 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 नाही, नाही, नाही.
माझी शेती माझा व्यवसाय टाक. बोला. हा, बोल. हो.
माझी.